ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महावितरणचे कार्यकारी अभियंता प्रशांत राठी लाचलुचपतच्या जाळ्यात, रक्तदाब वाढल्याने रुग्णालयात दाखल, कारवाईचे फटाके वाजून स्वागत. इचलकरंजी येथील महावितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता प्रशांत राठी यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 30,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं. मंगळवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास स्टेशन रोडवरील महावितरणच्या कार्यालयातच ही कारवाई झाल्याचे समजल्यानंतर मोठी खळबळ उडाली. या विभागातील भ्रष्ट कारभाराने त्रस्त झालेल्या काही मंडळींनी महावितरणच्या प्रवेशद्वारातच फटाक्यांची आतषबाजी करत कारवाईचं स्वागत केलं.
प्रशांत राठी हे महावितरणचे वरिष्ठ अधिकारी असून त्यांच्यावर कारवाई झाल्याने महावितरणमधील भ्रष्टाचाराच्या चर्चेला तोंड फुटले आहे. कोल्हापूर विभागातील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असून घटनेची नोंद करण्याचं काम शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सुरू होतं. दरम्यान कारवाई झाल्याचे समजल्यानंतर अनेकांनी महावितरण कार्यालयाकडे धाव घेतली. तर कारवाईमुळे अस्वस्थ झालेल्या राठी यांचा रक्तदाब वाढल्याने त्यांना इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. ही कारवाई नेमकी कोणत्या प्रकरणात झाली, प्रत्यक्षात मागणी व स्वीकारलेली रक्कम याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.